लवकरच झी मराठीवर दोन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहेत. या दोन नव्या मालिकांचा नवा प्रोमो नुकताच समोर आला आहे. दरम्यान 16 डिसेंबरला दोन नव्या मालिकांची घोषणा करण्यात आली होती. मनसोक्त हसणारी paru आणि बिनधास्त जगणारे shiva. दोन भिन्न स्वभाव, दोन नव्या गोष्टी, एक paru आणि दुसरी shiva लवकरच झी मराठीवर असं जुन्या प्रोमोमधून जाहीर करण्यात आलं होतं. त्यानंतर काल रात्री या दोन नव्या मालिकांचा नवा प्रोमो शेअर करण्यात आला आहे, ज्यामधून paru आणि shiva नेमक्या कोण असणार हे समोर आलं आहे. लवकरच झी मराठीवर दोन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहेत. या दोन नव्या मालिकांचा नवा प्रोमो नुकताच समोर आला आहे. 16 डिसेंबरला दोन नव्या मालिकांची घोषणा करण्यात आली होती. मनसोक्त हसणारी paru आणि बिनधास्त जगणारे shiva. दोन भिन्न स्वभाव, दोन नव्या गोष्टी, एक paru आणि दुसरी shiva लवकरच झी मराठीवर असं जुन्या प्रोमोमधून जाहीर करण्यात आलं होतं. त्यानंतर काल रात्री या दोन नव्या मालिकांचा नवा प्रोमो शेअर करण्यात आला आहे, ज्यामधून paru आणि shiva नेमक्या कोण असणार हे समोर आलं आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.